मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, आजच्या सोन्याच्या भावामध्ये तुमचं स्वागत आहे. आज सोन्याचे चांदीचे ताजे भाव काय आहेत? महाराष्ट्रामध्ये आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे काय भाव आहेत? यासोबतच मार्केटमध्ये भाव उतरले का वाढले, तसेच नवीन अहवाल काय सांगत होता, यानंतर मात्र सोने खरेदीदारांना आनंदाची कोणती बातमी भेटणार आहे, हे सगळं या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर मात्र तुम्हाला फक्त व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, आज सोन्या चांदीच्या भावामध्ये काय उठ गिरावट झाली का उठले का महागले, काय झालं नेमकं हे आपल्याला पाहायचंच आहे. मात्र एक गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने सांगतो की सोने आणि चांदीचे भाव मागच्या काही दिवसांपासून चांगल्या पद्धतीने वाढले होते. चांगल्या पद्धतीने एवढे वाढले होते की सोन्यानं एवढं रिटर्न जे आहे एका दीड महिन्यामध्ये आजपर्यंत कधीच कोणाला दिलं नव्हतं. म्हणजेच काय, तर सोनं पडलं होतं, वाढलं होतं, पण मात्र एका टक्क्यापर्यंत, एका चार ते पाच टक्क्यापर्यंत. मात्र ही वाढ पाहता सामान्य माणसाच्या पायाला घाम फुटल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. त्याचं कारणही तसंच आहे. जर बा बा बावीस कॅरेट, अठरा कॅरेट सोनं ही लाखापर्यंत जात असेल तर चोवीस कॅरेट घ्यायची तर घ्यायचं कसं? मात्र आज सोन्यामध्ये काय बदल झाले, रिपोर्ट काय सांगत आहे, हा सगळा अहवाल आपल्याला आज घ्यायचा आहे. बघा, एक रिपोर्ट आला आहे. त्या रिपोर्टनुसार दोन गोष्टी आपल्याला एकदम क्लिअर सांगितल्या आहेत. हे दोन गोष्टी कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की सोन्याचं सोनं मात्र चांदीनं सुद्धा रडवायला सुरुवात केली आहे. आज चांदी ही मार्केटमध्ये तेवढ्याच तेजीनं जे आहे आपल्याला वाढताना पाहायला भेटते. मात्र लेटेस्टमध्ये सोन्या चांदीच्या भावामध्ये काय फरक पडतो, तर आजही सोन्याचे भाव चांगलेच वाढल्याचे आपल्याला पाहायला भेटतात. मात्र आनंदाची बाब काय आहे, तर रिपोर्ट काय सांगतो तर ते महत्त्वाचं आहे. आज सोन्याचा भाव आणि चांदीचा भाव जरी गगनचुंबी झाला असेल तरी मात्र सोन्या चांदीचे भाव उतरणार आणि कधी उतरणार याचा रिपोर्ट देणार आहे. मात्र आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज चांदी एक लाख एकावन्न हजार रुपये एक किलो झाली आहे. तब्बल ता चांदीनं जे आहे दीडशे पटीनं वाढ केली आहे. बघा, तुम्ही जर चार्ट उच उचलून बघितलात तर दोन महिन्याखाली, दीड दोन महिन्याखाली चांदीचा भाव अठ्ठ्याण्णव हजारवर खेळत होता. आज एक लाख एकावन्न हजार, म्हणजे प्रति ग्राम दीडशे रुपये, तर प्रति तोळा आपल्याला चांदी जवळपास दीड हजार रुपये पाहायला भेटते. आणि हा भाव खूप झाला मित्रांनो. एवढं सोन्या आणि चांदीचे भाव वाढ वाढताना जे आहे सामान्य माणसानं कधीच पाहिले नव्हते. हे थोडं अति होत असल्याचंही आपल्याला जाणवत आहे. कारण असं काय होत आहे की सोन्या चांदीचे भाव सडनली एवढे वाढत आहेत की त्याला रोखणं मुश्किल होत आहे. अशी दुनियामध्ये कोणती लगे जागतिक घडामोडी अशा कोणत्या घडत आहेत की सोन्या चांदीला एकदम सोन्याचे दिवस आलेले आहेत. उलट जगामध्ये तरी कुठं काही ठिकाणी तणावाची परिस्थिती तर काही ठिकाणी व्यवस्थित चालू नाही आहे. तर मग असं काय होत आहे की सोन्यामध्ये एवढे चेंजेस होत आहेत, ते पण असे की लाखोनं? हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, यासोबत रिपोर्ट सांगणार आहे. मात्र त्या अगोदर आजचा भाव सांगणार आहे मी सोन्याचा ताजा, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्राचा मूड काय आहे, आजचा ट्रेंड काय आहे हे तुम्हाला समजून जाईल. सुरुवात करूया आपण अठरा कॅरेट सोन्यानं, जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये अठरा कॅरेट सोनं एक ग्राम वजनाचं भेटतं आज आठ हजार आठशे त्र्याहत्तर रुपयाला. तर मात्र अठरा कॅरेट सोनं आठ ग्राम वजने भेटतं सत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपयाला. तर मात्र अठरा कॅरेट सोनं आज भेटतं अठ्ठ्याऐंशी हजार सातशे तीस रुपयाला दहा ग्राम वजनी. म्हणजेच काय, तर जवळपास दहा ग्राम वजनी एकोणसत्तर हजारहून अठ्ठ्याऐंशी हजारवर आलं तर तुम्ही समजू शकता की किती फरक पडत आहे. जवळपास वीस हजाराच्या जवळपास जे आहे अठरा एकोणीस हजार सोन्याचं वाढ झालेली आहे. म्हणजे अठरा कॅरेटच आज लाखाला पोहोचतं का काय असा भाव समोर येताना आपल्याला पाहायला भेटतो. बावीस कॅरेट सोन्यामध्ये काय बदल झाला बघा. आज बावीस कॅरेट सोनं एक ग्राम वजनाचा भाव आहे दहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये, तर आठ ग्राम वजनाचा भाव आहे शहाऐंशी हजार सातशे साठ रुपये. तर मात्र बावीस कॅरेट सर्वांचं आवडतं दहा ग्राम वजनी सोनं जे आहे आज एक लाख आठ हजार चारशे पन्नास रुपयाला भेटत आहे. म्हणजेच काय, आजच्या दिवशी सुद्धा तेराशे रुपयाची वाढ बावीस कॅरेट शुद्ध सोन्यात दहा ग्राम वजनामध्ये पाहायला भेटते. म्हणजे ही वाढ थांबायला तयारच नाही. वाढ कुठे थांबेल याबद्दलच शास्त्रज्ञांनी जे आहे आपल्याला एक सोने तज्ज्ञांनी जे आहे आपल्याला एक संकेत दिलेले आहे. तर त्या संकेतनुसार वाढ कुठे थांबू शकते आणि सोन्याचे भाव कुठे कमी होणार आहेत आणि हे सगळं काय चालू आहे याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत. बघा, चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव बघा. एक ग्राम वजनाचा चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव आहे अकरा हजार आठशे एकतीस रुपये. तर आठ ग्राम वजनाचा मात्र चोवीस कॅरेटचा आजचा ताजा भाव आहे चौऱ्याण्णव हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये. आणि दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आजचा चा ताजा भाव आहे एक लाख अठरा हजार तीनशे दहा रुपये. म्हणजेच काय, तर चौदाशे वीस रुपयांनी आजच्या एका दिवसात सोन्याच्या दहा ग्राम मागच किमती वाढल्याला पाहायला भेटतात चोवीस कॅरेटमध्ये. आता मित्रांनो, सोन्या आणि चांदीच्या किमती अशाच वाढत असताना आपल्याला शास्त्रज्ञांनी म्हणजेच काय तर तज्ज्ञांनी काय आपल्याला भूमिका बजावली आहे, काय सांगितलं आहे हे सुद्धा जाणणं महत्त्वाचं आहे. तज्ज्ञांचं मत असं आहे की सोन्याचा हा जो आहे हा फुगा आहे. फुगा म्हणजे काय, तर दोन्ही प्रकारचे लोकांनी दोन प्रकारचे ओपिनियन दिले. तर हा फुगा म्हणजे काय, तर सोन्याला विनाकारण मार्केटच्या बाजारात जे आहे चढवल्या जात आहे. कोणीतरी असं आहे की सोन्याला जे आहे उच्चांकापेक्षा जास्त नेऊन सोन्याचे भाव वाढवत आहे. मग हे सामान्य माणूस असेल तर बिलकुल नाही. सामान्य माणूस सोन्याचे भाव एवढे वाढवत नाहीये. मग खरीददार कोण असा आहे की जे बल्कमध्ये जास्त क्वांटिटीत खरीदणारे? तर तज्ज्ञांचं म्हणणं आहे की कोणीतरी प्रॉफिट बुकिंगसाठी म्हणजेच काय तर अब्जावधी कोट्यावधी रुपये सोन्याचे विकत घ्यायचे आणि त्या भावात ज्यावेळेस मात्र सामान्य माणसानं विकत घेतले तर त्याच भावात जे आहे आपल्याला विकायचे. म्हणजे काय, तर सोन्याचे भाव एकदमच मार्केटमध्ये कोसळतील आणि कोसळल्यानंतर मात्र त्यांना त्यांचं प्रॉफिट बुक करता येईल. म्हणून हा सोन्याचा गुब्बारा आहे जो कोणत्याही क्षणी कधीही दिवाळीपर्यंत एक दोन महिन्यापर्यंत जे आहे फुटू शकतो आणि सोनं चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यांनी उतरू शकतं, असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस टक्क्याचा अर्थ असा होतो की जवळपास सोनं जे आज एक लाख अठरा हजारवर आहे ते सोनं आपल्याला सत्तर हजारापर्यंत स्वस्त पाहायला भेटतं. म्हणजेच काय, तर सत्तर हजार प्रति दहा ग्रामचा किंवा साठ हजार प्रति दहा ग्रामचा भाव होऊ शकतो. इतका मोठा बदल जे आहे सोन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटत असतो आणि हा दिवाळीपर्यंत दीड ते दोन महिन्यामध्ये होईल. हा पूर्ण फुगा फुटून जाईल आणि मात्र ॲक्च्युअल सोन्याचे भाव येतील असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मात्र एकीकडे जे आहे दुसरे तज्ज्ञ असं सांगतात की सोन्याच्या भावामधली जी वाढ आहे ही जागतिक घडामोडीवर अवलंबून नसूनच ही लोकांच्या खरेदीदारीवर अवलंबून आहे. सोनं हे सेफ हँड म्हणून जे आहे लोक वापरत आहेत. म्हणजे काय, तर सध्या वातावरण असं झालं की गुंतवणूक कशात करावी हे समजत नाहीये. सध्या कलह देशात, देशांतर्गत सगळीकडे चालूच असतात. मग मात्र कुठेही इझी कॅरी करता येईल असं एकमेव चलन म्हणजे सोनं. तर लोक सेफ हँड म्हणून सोनं वापरत आहेत आणि मग ज्यावेळेस सोनं सेफ हँड म्हणून वापरलं जातं त्यावेळेस मात्र लोकांचा कल सोन्याकडे जास्त बसतो आणि त्यांच्या माहितीनुसार जे आहे सोन्याला आता डिमांड आली आहे. ज्या गोष्टीला डिमांड येते त्या गोष्टीचे रेट आपोआप वाढतात. म्हणजेच काय, तर लोक विचार हे नाही करत की भाव वाढेल, लोक विचार करतात की सेफ हँड म्हणजे सोन्याचे भाव आपल्याला जे आहे सोनं जे आहे आपल्याला कॅरी करता येतं. म्हणून लोकांनी जे आहे सोनं कॅरी करणं म्हणजे विकत घेण्याला सुरुवात केली आहे. लोकांचा मन बनलं आहे आणि येणाऱ्या काळात दीड ते दोन महिन्यात हे सोनं दीड लाखाच्या जवळपास जाईल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. दोन्ही तज्ज्ञांनी आपोआप म्हणजेच काय, तर दोन्ही रिपोर्ट वेगवेगळ्या वेबसाईटचे आहेत, तर दोन्ही तज्ज्ञ वेगवेगळ्या वेबसाईटच्या रिपोर्टनुसार देतात. तर दोन्ही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की एकाचं म्हणणं आहे की हा गुब्बारा आहे फुटेल, तर एकाचं म्हणणं असं आहे की सोन्याचे ॲक्च्युअल भाव दीड लाखाच्या पुढे शंभर टक्के याच दीड ते दोन महिन्यामध्ये जाणार आणि तशी तरी वाटचाल आपल्याला आज पाहायला भेटते. आजसुद्धा सोनं तेराशे रुपयांनी महागलं प्रति दहा ग्राम. म्हणजे विचार करून बघा की सोनं जर दीड लाखावर गेलं तर मात्र सामान्य माणसाचं कंबरडं असंही मोडलं आणि तसंही मोडलं. साधं लग्न सराईला सुद्धा सोनं करणं सोपं होणार नाही. साधं दोन तोळे सोनं जर करायचं म्हणलं तर तीन लाख रुपये द्यावे लागतील आणि अशा पद्धतीने सोने आणि चांदीचे भाव जर वाढत गेले तर मात्र अवघड होऊन बसेल. त्याच्यामुळे मित्रांनो, सोने आणि चांदीच्या गोष्टीमध्ये जरा आता इन्व्हेस्ट करताना जपून करा. तुम्हाला जर लाँग टर्म करायची असेल तर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. शॉर्ट टर्मसाठी सध्या व्होलॅटिलिटी मार्केट असल्यामुळे सोने आणि चांदीची इन्व्हेस्टमेंट टाळली तरी चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.